निवडणूक आयोगाने यात लक्ष घालणं गरजेचं आहे. हा डाटा लीक कसा झाला, हा पक्षानं कुठला डाटा घेतलेला आहे का? आणि काल सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल झाली, त्यामध्ये पी एम किसान योजनेतल्या संदर्भात तुम्हाला दोन हजार मिळाले का अशा पद्धतीची विचारणा केली जाते. उज्ज्वला गॅसमधल्या काही लोकांना फोन आलेल्याच्या तक्रार आल्या आणि मला वाटते निवडणूक आयोगाने यात लक्ष घालणं गरजेचं आहे. हा डाटा लीक कसा झाला, हा कॉल सेंटरमधून कुणासाठी फोन येतोय, हा पक्षानं कुठला डाटा घेतलेला आहे का? आणि मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे. निवडणूक आयोगानं याची चौकशी केली पाहिजे की हा डाटा कशा पद्धतीने लीक झाला आणि या पद्धतीचे फोन जाणं हे संयुक्तिक नाही आहे. म्हणजे शासकीय योजनेमधल्या लाभार्थींचा डाटा वापरून तो प्रचारासाठी वापरणं हे मला वाटते चुकीचं आहे आणि याचे निवडणूक आयोगानं चौकशी करावी अशी आमची अपेक्षा असणार.